रामकृष्ण हरी, नर्मदे हर. तर आज आहे बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आज आमचा पायी नर्मदा परिक्रमेचा विसावा दिवस आहे आणि आम्ही निघालेलो आहोत रामपुरा या ठिकाणावरून रामानंद आश्रम. तर आता सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि आज इतका आनंद आम्हाला झालाय की दोन दोन तीन दिवसांनी म्हणण्यापेक्षा आम्हाला शुलपाणीमध्ये एका ठिकाणी खुंटामोडीला गरम पाणी भेटलं होतं रघुनाथ महाराजांची ते. त्याच्यानंतर रामानंद आश्रममध्ये आज गरम पाणी भेटले. कोणी दोन दोन किंवा कोणी एक एक बकेटीने मस्तपैकी त्या गरम पाण्याचा आनंद घेतलेला आहे. तर आज फ्रेश वाटते. रोज स्नान होतच पण त्याहीपेक्षा आज चांगलं वाटते, जरा घरच्यासारखं फील होते. तर निघालेलो आहोत आम्ही, सकाळचे सहा वाजलेले आहेत. तर बघू आज काय प्रसंग येतात, काय अनुभव येतात ते. नर्मदे हर.
नर्मदे हर.
सकाळी सकाळी लाईटली धुकं पडलेले आहेत आणि परिक्रमावासी आहेत ते निघालेले आहेत पुढच्या मार्गाकडे. पण ही जरी थंडी आजूबाजूने दिसत असेल तर आम्ही चालून चालून आमची जी हीट तयार झाली त्याच्यामुळे थंडी काय फारशी लागत नाहीये. पूर्ण नर्मदा खंडामध्ये चार हजार किलोमीटरची एवढी मोठी परिक्रमा आहे. प्रत्येक गावातून आम्ही जातोय पण एकही कुत्रा आमच्यावर भुंकत नाही. आमच्यावर सोडा, अन्य कोणत्याही परिक्रमावासीवर कुत्रा भुंकत नाही. हे बघा किती परिक्रमावासी जाऊ द्या, आणि आपल्या महाराष्ट्रात सोडला असतं कुत्र्याने.
पाय घाबरलंय.
सेहेराव हे गाव लागलेलं आहे. सकाळचा सूर्योदय झालेला आहे आणि आम्ही विस्तार या गावामध्ये प्रवेश केलेला आहे. परिक्रमावासी मस्तपैकी चालून येत आहेत. समोर लावलेला आहे ऊसाचा ट्रॅक्टर. इकडे आहे अन्नक्षेत्र सोडले याचं. इकडे आहे नागदेवतेचं मंदिर आणि समोर दाखवलेलं आहे नर्मदा परिक्रमा मार्ग. सगळे परिक्रमावासी जे आहेत ते या ठिकाणी चाय प्रसादीसाठी थांबलेले आहेत.
इधर बैठे ले क्या मग?
नर्मदे हर. बाबा आहेत, हे हे बाबा आहेत मध्य प्रदेश मधील. तर बाबांकडे आहे एक शंख जो मी वेगळ्या प्रकारचा बघितलेला आहे, तर तो आता बाबा वाजवणार आहेत. नर्मदे हर.
चलना या भाई तो बकासी खाती है, नींद में सोती नहीं है.
ना.
नर्मदे हर, नर्मदे हर, तुम चलते बढ़ो जिंदगी भर. नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर महादेव, हर हर महादेव. नर्मदा माई की जय, माई की हर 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 हर.
नर्मदे हर.
नाचू कैसे नांगणियो रे, मेरो लाल पलनो रे. जय नर्मदा माई की जय, नर्मदा माई की जय.
जय.
कहाँ रहते हो? मेरे गाँव ग्राम दुपाड़िया, आष्टा तहसील, जिला सीहोर, मध्य प्रदेश, भोपाल राजधानी. जय जय श्री राम, जय जय श्री राम.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, वो जिंदगी भर चल. नर्मदे हर.
हे बाबाजी जे आहेत ते अहिल्यानगर जिल्ह्यातले. कुठले आहेत बाबाजी?
राळेगण म्हसोबा.
किती दिवस झाले परिक्रमेला?
पाच तारखेला निघालो होतो ओंकारेश्वरवरून.
कसा आहे आनंद परिक्रमेचा?
एकदम आनंद भारी.
पहिलीच परिक्रमा आहे.
हा, गंगाराम बागुजी भापकर.
नाव सांगा तुमचं.
मी किसनराव हराळ, चौऱ्याहत्तर वर्षाचा.
चौऱ्याहत्तर वर्ष.
हो, पण प्रकृती चांगली.
त्रास होतो का काय?
काही नाही, काही नाही, निसर्गाने.
शूलपाणी जंगलातून आले, खप्परमाल चढून आले,
हो हो.
हा, काही.
त्रास काहीच नाही.
आणि मला मुळात मंडळीने पाठवलं होतं. तुमची प- परमेश्वराने प्रकृती चांगली ठेवली, वय जरी असलं तरी.
चांगलं वाटतंय.
त्रेसष्ट वय.
हा, चांगलंय. नर्मदे हर.
नर्मदे.
आम्ही सर्वांनी चाय प्रसादी घेतली. मी तर काही चाय प्रसादी घेत नाही. तर मला त्या बाबांचं खूप हसायला येतं, ते मोठे नर्मदे हर करतात. तर निघालेलो आहोत पुढे आणि आज आम्ही नीलकंठ धाम पोईचा या ठिकाणी थांबणार आहोत. त्या ठिकाणी स्वामीनारायण मंदिर आहे, बघण्यासाठी आहे. कारण कसं आहे की धावपळीत जातो आपण, वस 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 सगळं बघायचं, मग त्याला काय अर्थ राहत नाही. अशी काही जी ठिकाणं आहेत की दुपारपर्यंत चालायचं, अठरा एकोणीस किलोमीटर आणि थांबून घ्यायचं. मग बाकीचे ज्या ठिकाणी जर तीर्थक्षेत्र नसतील, काही बघण्यासारखं नसेल, तर मग तिथं जास्त चाललं तरी चालतंय. पण ज्या ठिकाणी जर तीर्थक्षेत्र आहे, देव आहेत, म्हणजे बघायला असं काय असेल मंदिरं वगैरे, दर्शनीय स्थळं, मग त्या ठिकाणी आम्ही थांबून घेतो. आणि यावर्षी आम्ही खूप कमी प्रमाणात चालतो, सगळ्या गोष्टीचा आनंद घेत चाललेलो आहोत.
गावापासून आम्ही थोडंसं पुढे आलो आणि पुढे आल्यानंतर जसं शूलपाणी जंगलाच्या पाठीमागे पूर्ण केळीची शेती होती, तर इथेही संपूर्ण अशी केळीची शेती आहे आणि कडेला आहेत लिंबाची झाडं, दोन तीन आता माकडेही दिसलेली आहेत. आणि हा जो रस्ता आहे जास्त वर्दळीचा नाहीये, क्वचित एखादी गाडी येते. आणि सकाळी रस्त्याचं काम व्यवस्थित पाठीमागे केलं होतं, अंधार असल्यामुळे मला दाखवता आलं नाही, कारण परिक्रमावासियांना कुठं ठेस लागू नये किंवा धूळ उडू नये त्याच्यासाठी गावागावामध्ये आता रस्त्याचं कामही झालेलं आहे.
नर्मदे
बाबा बघा समोर आल्यावर विश्रांतीला बसलेले, मस्त टॉवेल वगैरे कपडे सगळे वाळू घातलेत आपल्या वारीसारखे. चला नर्मदे हर. दोन अडीच किलोमीटर पुढे आलो आणि पुढे आल्यानंतर आम्ही लिंबाच्या झाडाखाली बसलेलो आहोत. थंडी तर ऊन तर लागत नाहीये, पण पाय दुखायला लागले होते, विश्रांती म्हणून आम्ही सगळेजण बसलेलो आहोत. परिक्रमावासी बसलेले आहे तिथं मस्तपैकी. बाबा एकटेच बसलेत तिकडे उभे राहिलेत. तर आम्ही थोडंसं पुढे आलो आणि पुढे आल्यानंतर इथे किराणा दुकान आहे. तर हे बाबाजी नर्मदा परिक्रमावासियांना बालभोग देत आहेत. हे बघा घाटी शेव, गूळ. इथे बालभोग घेतला आणि आम्ही निघालेलो आहोत पुढे. तर आज पोईच्या गावात थांबणार आहोत. नीलकंठधाम पोईचा असं म्हणतात. त्या ठिकाणी स्वामीनारायणचं मंदिर आहे, बघण्यासारखं छान आहे. तर सकाळी निघाल्यापासून आमचा अठरा किलोमीटरचा प्रवास होईल. मग आज आम्ही तिथे थांबून घेणार आहोत. रस्त्याने चालत असताना जर कोणत्या परिक्रमावासियांना तहान लागली तर या ठिकाणी बोरीचं झाड आहे आणि खाली मटका भरून ठेवलेला आहे पाणी पिण्यासाठी. पुढे आलो आणि पुढे आल्यानंतर एका आश्रमात आम्ही थांबलेलो आहोत. गवळण मावशी बघा स्वेटर काढण्याच्या तयारीत आहे. आम्ही सगळे आश्रमात बसलेलो आहोत. दादा आहे परिक्रमावासियांची सेवा करतो.
ये आपकी दूसरी परिक्रमा.
हाँ, आपके भाई भी थे ना पिछले साल? हाँ, दोनों भाई थे, हम सुबह आए थे तब ये नया नया शुरू किया था. आपने पोहे खिलाए थे हमको. पाठीमागच्या वर्षी आपल्या सोबत असलेली ही धुळ्याची आजी पुन्हा एकदा नर्मदा परिक्रमेत आहे.
नर्मदे हराजी.
नर्मदे हर, नर्मदे हर.
आम्ही तिथे चाय प्रसादी घेतली. त्या भैयाने मला ओळखलं होतं, मला वाटलं कदाचित तो ओळखत नसेल, पण त्या भैयाने ओळखलं, ओळख सांगितली. तिथून पुढे निघलेला आहोत आता पोईच्याकडे जाण्यासाठी. हा हायवे रस्ता आहे. त्याच्यानंतर <clears throat> उजव्या हाताला एक कोठारा म्हणून गाव आहे. त्या कोठारा गावापासून पण एक शॉर्टकट रस्ता आहे. आता जर हा हायवे गेला की एक नॅशनल हायवे येईल आणि नॅशनल हायवेपासून तीन किलोमीटर पुढे जायचं आणि परत दीड किलोमीटर आत उजव्या हाताला वळायचं. तर तिकडे न जाता आम्ही या शॉर्टकट मार्गाने जाणार आहोत. सगळे परिक्रमावासी जे आहेत ते एक लाईन धरून चाललेले आहेत. परिक्रमेत असंच चाललं पाहिजे, कारण की काय होतं, अशा कंटिन्यू गाड्या वाहत राहतात. आपल्याला कशी सवय असते की दोघं दोघं तिघं तिघं चौघं जण चालायची ग्रुपने. मग काय होतं, गाड्यांनाही त्रास होतो आपल्यामुळे आणि कोणती हानी नाही झाली पाहिजे, त्याच्यामुळे आपण आपली स्वतःची काळजी घ्यायची. आणि बघा किती शिस्तीत चाललेले आहेत सगळे परिक्रमावासी. नर्मदे हर. डांबरी रस्ता सोडून आम्ही या कच्च्या रस्त्याने चाललेलो आहोत आणि परिक्रमेत असताना सगळ्यात जास्त अशाच रस्त्यांची आम्हाला सवय झालेली आहे. रोडवरून जाताना गाड्यांचा क्राऊड जास्त असतो, त्याच्यामुळे अशा शांततेच्या वातावरणात जायला अजूनही आनंद वाटतो.
नर्मदे हर.
थोडंसं पुढे आलो आणि पुढे आल्यानंतर हा लागलेला आहे हायवे. तर त्या हायवेने जायचं आहे आणि एक ते दीड किलोमीटर अंतरावरती पोईचा गाव आहे, त्या ठिकाणी स्वामीनारायण मंदिर आहे. तर चाललोय आम्ही तिकडे. समोर आहे श्री नीलकंठधाम पोईचा, तर तिकडे आम्ही आता चाललेलो आहोत. एक ते दीड किलोमीटर अंतरावरती आहे. सगळे परिक्रमावासी पण चाललेले आहेत एका मागून एक. इकडे आहे नीलकंठधाम पोईचा. इथून अर्धा किलोमीटर आतमध्ये आम्हाला सर्वांना जायचं आहे. इतकं सुंदर आणि अप्रतिम आहे, तुम्ही सर्वांनी बघितलंच असेल. आम्ही आता आतमध्ये प्रवेश करतोय आणि थोडा वेळ बसून भोजन प्रसादी करून नंतर आम्ही देवदर्शनासाठी जाणार आहोत. तर इथे एंट्रीचा आहे, इथे यांना इन्क्वायरी करूयात आणि मग पुढे जातो. इकडे आहे स्वामीनारायण मंदिर, इकडे आहे कॅन्टीन म्हणजे भोजन प्रसादीसाठी, आणि इकडे आहे परिक्रमावासियांना राहण्यासाठी जागा.
आम्ही आलेलो आहोत इथे आश्रमात, तर मी तुम्हाला दाखवते. खूप छान अशी व्यवस्था आहे परिक्रमावासियांसाठी. अशा प्रकारे परिक्रमावासियांना तीन तीन करून गाद्या दिलेल्या आहेत झोपण्यासाठी. सगळे परिक्रमावासी जे आहे भोजन प्रसादी करून दुपारची विश्रांती करतायत. आता आम्ही चाललेलो आहोत दुपारच्या भोजन प्रसादीसाठी. सगळे परिक्रमावासी निघालेत. तर आम्ही आलेलो आहोत भोजन प्रसादी करण्यासाठी. आतमध्ये पंगत बसलेली आहे. आम्ही ज्या ठिकाणी मी आता मागं दाखवलं तिथे जेवायला न जाता आम्ही पुढे आलेलो आहोत भोजन प्रसादीसाठी. तर सगळे परिक्रमावासी वाढून घेत आहेत आणि आज मस्त जेवण दिसतंय, तर खाऊ दाबून. प्रसादीमध्ये आहे बटाटा वाटाण्याची भाजी, मुगाची भाजी, वरण, तिखट डाळ, चपाती. नर्मदे हर. इकडे बाबाजी पण भोजन प्रसादी करतायत. नर्मदे हर. आताच भोजन प्रसादी झालेली आहे आणि इकडे बघू शकता स्वामीनारायण मंदिर आहे आणि पाठीमागे शॉपिंग करण्यासाठी पण दुकान आहे. शॉपिंग म्हणजे आमचे परिक्रमावासी काय करतात, गुडघ्यांचं तेल, झेंडूबाम अशा वस्तू घेत आहेत. तर आम्ही जातो आता आश्रमात, थोडा वेळ विश्रांती करतो आणि मग दर्शनासाठी येते, तेव्हा मी तुम्हाला सर्व दाखवेल. मावशी बघा कशा हसतात. काय झालं गवळण मावशी? जेवण करून आलो, थोडं बसलो आणि थोडं बसल्यानंतर कपडे धुतली आणि इकडे वाळायला घातलेले आहे. आता थोडा वेळ जातो, आराम करतो.